महाराष्ट्रातल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजे. कुठल्याही किमतीमध्ये आता सरकार या मुद्द्यापासून दूर पळू शकत नाही. आणि सध्याच्या अतिपावसाने किंवा अतिवृष्टीने मराठवाड्यातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या किंवा राज्यभरातल्या ज्या शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालंय त्या सर्वांना पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी मिळालेच पाहिजेत. त्यावर आता दुसरा कोणताच पर्याय उरलेला नाही. आणि सरकार जर असं म्हणत असेल की आमच्याकडे सरकारची तिजोरी खूप खाली आहे, आर्थिक चणचण आहे, अजित पवार परवा म्हटल्याप्रमाणे पैशाचं सोंग करता येत नाही, पैसा कुठून आणायचा आहे, तर मी जाहीरपणानं काही आकडेवारी आता तुमच्यासमोर ठेवणार आहे. आणि मला मला खात्री आहे की तुमच्याकडे पैसाच पैसा आहे. शेतकऱ्याचं, महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याचं कर्ज माफ करून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये देऊन तुमच्याकडे पैसा शिल्लक राहील. एवढा पैसा तुमच्याकडे आहे, फक्त तुमच्या मनाची दानत हवी आहे. तुम्ही एकदा शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमुक्त करण्याचा निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. आणि त्यासाठी जे तुमचं महायुतीचं सरकार आहे ते सरकार इमानदारीने पुढे येण्याची आवश्यकता आहे. आणि पैसा नेमका कुठे आहे या विषयावर आज आपण मी आपल्यास बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, माझी आपल्याला विनंती आहे ते जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. मराठवाडा उद्ध्वस्त झालाय, पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे बेचिराग झाले, जिकडे तिकडे पाणीच पाणी आहे, काहीही शिल्लक उरलेलं नाही. इथे शेत कुठं आहे म्हणजे जर चार पाच भाऊ एकत्र असतील तर आपलं शेत कुठे आहे नेमकं? जाऊ दे ते सोयाबीन जाऊ दे, मरू दे, किंवा ते पिकावरचं काय जी काही पिकं आहेत ते बी नष्ट होऊ दे, आपलं शेत कुठे आहे असा प्रश्न सध्या निर्माण झालाय. आणि मित्रांनो, शेत सापडत नाही, शेतीचे बांध सापडत नाहीत, कोणाचं शेत कुठे आहे माहीत नाही, शेतावरची संपूर्ण माती खरवडून गेलेली आहे, काही शिल्लक राहिले नाही. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं सरकार, देवेंद्र फडणवीसजींचं सरकार शेतकऱ्याला मदत देण्याची घोषणा करत आहे. सर्वोत्तपरी आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत, शक्य तितकी मदत आम्ही शेतकऱ्याला करणार आहोत, अशा पद्धतीची घोषणा करताय. मी कालच एक व्हिडिओ केला होता की ओला दुष्काळ जाहीर करण्याची हिंमत devendrafadanvis का करत नाहीत, त्यावर मी सविस्तरानं बोललो होतो. पण आज जेव्हा मी एका वेगळ्या विषयाकडं महाराष्ट्रातल्या तमाम अभ्यासकांचं, महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांचं आणि सरकारमध्ये बसलेल्या राज्यकर्त्याचं सुद्धा या गोष्टीकडे लक्ष वेधू इच्छितो की तुम्हाला शेतकऱ्यांना देण्यासाठी शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं चौतीस ते पस्तीस हजार कोटी रुपयाचं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर कर्ज आहे, हे ते कर्ज माफ करण्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे. आणि तुम्ही महाराष्ट्रातल्या या सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या पन्नास हजार रुपये हेक्टरी जर तुम्ही आता अतिवृष्टीचं अनुदान दिलं किंवा नुकसान भरपाई म्हणून जर आपण दिली तर तुमच्याकडे त्या नुकसान भरपाईसाठी लागणारे चौतीस हजार कोटी रुपये सुद्धा तुमच्याकडे आहेत. फक्त तुमच्या मनाची दानत आणि तुमची तयारी असली पाहिजे. हे शेतकरी आपले आहेत, हे राज्य आपलं आहे. पहिल्यांदा शेतकरी जगला पाहिजे, पहिल्यांदा शेतकरी जगवला पाहिजे. शेतकरी मोडला तर महाराष्ट्राचा कणा मोडून जाईल. आपण महाराष्ट्र हे प्रगत राज्य म्हणतो, आर्थिकदृष्ट्या फार सक्षम राज्य म्हणतो. devendrafadanvis नेहमी मोठमोठ्या घोषणा करत असतात, त्यांचे मंत्री मोठमोठ्या गप्पा सातत्याने मारत असतात की हे हा महाराष्ट्र देशामध्ये कसा अग्रेसर आहे किंवा प्रगतशील आहे, हे आपण सातत्याने बोलत राहतो. पण आता कृती करण्याची वेळ आलेली आहे. आता शेतकऱ्याचं जे कर्ज आहे ते माफ करण्याची वेळ आलीच आहे. तुम्हाला ते माफ करावंच लागेल. आता तुमच्या समोर दुसरा पर्याय उरलेला नाही आणि शेतकऱ्याच्या खात्यावर हेक्टरी पन्नास हजार रुपये तुम्हाला आता टाकावेच लागतील. तुम्ही काही शब्दांचे खेळ केले, अनुदानामध्ये जे काही ज्या तरतुदी आहेत त्यामध्ये काही बदल करण्याचा प्रयत्न केला, तर ह्या सगळ्या गोष्टी आता महाराष्ट्र पुरता ओळखून आहे. तुमच्याकडे पैसे आहेत, मी वारंवार सांगतो तुमच्याकडे पैसे आहेत. निवडणुकीच्या अगोदर जेव्हा विधानसभेची निवडणूक होती तेव्हा निवडणुकीच्या अगोदर तुम्ही अनेक घोषणा केला, लाडकी बहीण योजनेसारख्या घोषणा केले किंवा युवकांसाठी काही घोषणा केल्या, वारकऱ्यांसाठी काही घोषणा केल्या, दिंडीवाल्यांसाठी काही घोषणा केल्या, वृद्ध नागरिकांना तीर्था तीर्थाटनासाठी काही घोषणा केल्या. तेव्हा तर कुठे तुमच्यापाशी पैसे होते? तुमचं तिजोरी तेव्हाही खालीच होती ना. तुम्हाला एक लाख कोटी रुपये लागणार होते. कुठून आणले तुम्ही हे पैसे? तुम्ही हे पैसे कर्जातून उभे केले. आणि महाराष्ट्र किंवा कुठल्याही राज्याला आपल्या राज्याच्या एकूण जी एस डी पीच्या पंचवीस टक्के इतकं कर्ज उभं करण्याची किंवा घेण्याची मुभा आहे ना. तुम्ही कर्ज घेऊ शकता, तुमची क्षमता आणि तशी तरतूद आज आहे. अहो इतकंच नाही, केंद्र शासनाने, देवेंद्र फडणवीसच्या सरकारने, देवेंद्र फडणवीसच्या मोदीजींनी, शहाजींनी, त्यांच्या अर्थमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या सरकारला एक लाख सेहेचाळीस हजार कोटी रुपये कर्ज उभी करण्याची परवानगी दिलेली आहे. आणि हे सरकार हे कर्ज उभं करू शकतं, कारण आतापर्यंत सरकारने जो दो नियम आहे त्या नियमाच्या आतच कर्ज घेतलंय. म्हणजे सध्या सतरा अठरा ते एकोणीस टक्के एवढंच कर्ज त्यांनी घेतलंय. पंचवीस टक्के कर्ज घेण्याची मुभा राज्याच्या सरकारला आहे. जी एस डी पीच्या पंचवीस टक्के कर्ज जे सकल उत्पन्न आहे त्यावर पंचवीस टक्के कर्ज घेण्याची परवानगी राज्याच्या सरकारला आहे. आणि राज्याच्या सरकारने आता अठरा ते एकोणीस आसपास, अठरा टक्के असेल किंवा एकोणीस टक्केच्या आसपास असेल, आतापर्यंत कर्ज घेतलेलं आहे. म्हणजे आणखीन सहा टक्के इतकं कर्ज घेण्याची मुभा, परवानगी, कायदेशीर परवानगी devendrafadanvisच्या सरकारनं आहे. तर मग पैसाच नाही, पैशाचं नाटक करता येत नाही, पैसे कुठून आणायचे, राज्य खूप अडचणीत चाललंय, अशा गप्पा मारायला काहीही आता अर्थ उरलेला नाही. शेतकरी पूर्णपणाने आता अभ्यास करू लागलेला आहे. शेतकऱ्याकडं प्रत्येक गोष्टीची आता माहिती आहे. शेतकऱ्याची लेकरं, शेतकऱ्याचे तरुण पोरं आता रस्त्यावर येण्याच्या तयारीमध्ये आहेत. ते अभ्यास करतायत. फेसबुक, व्हॉट्सअप किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून तेही आता जागृती करतायत. सरकारला कुठलीच गोष्ट आता लपवता येणार नाही. सरकारला कुठलीच गोष्ट आता चोरून ठेवता येणार नाही. निवडून येण्यासाठी जर तुम्ही एक लाख कोटीचं कर्ज घेऊन विविध योजना जाहीर करू शकता, तर अडचणीत सापडलेल्या, मरुमरू झालेल्या, मरणाच्या दारात गेलेल्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी तुम्हाला हे कर्ज घ्यावं लागेल आणि तातडीनं घेऊन शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करावंच लागेल. आता तुमच्यासमोर दुसरा पर्याय उरलेला नाही. बाकी गप्पा मारण्यात अर्थ नाही, बाकी चर्चा करण्यात सुद्धा कसल्याही पद्धतीचा अर्थ सध्या उरलेला नाही. devendrafadnavisांनी, राज्याचे अर्थमंत्री आहेत अजित पवार, खूप दक्ष अर्थमंत्री आहेत, गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने अर्थ खात्यावर ते अगदी मांडी घालून बसलेले असतात. त्यांनाही ही गोष्ट कळते की आपण कर्ज उभा करू शकतो. साधारणपणे एक लाख सेहेचाळीस हजार कोटी इतकं कर्ज आपण उभा करू शकतो आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पूर्णपणे कर्जमुक्त करण्यासाठी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्याच्या खात्यावर पन्नास हजार हेक्टरी टाकण्यासाठी केवळ चौतीस हजार कोटी रुपयाची गरज आहे. या दोन्हीची बेरीज केली तर एकोणसत्तर सत्तर हजार कोटी रुपये होतात. म्हणजे सरकारकडे आणखीन सत्तर हजार रुपये कोटी शिल्लकच राहतात, अशी परिस्थिती आहे. का घेत नाही तुम्ही कर्ज आता? शेतकऱ्यासाठी तुम्हाला कर्ज घ्यायचं नाही का? शेतकऱ्यांना मरू द्यायचंय का? शेतकऱ्याच्या संसाराचं वाटोळं करायचंय का? शेतकऱ्याच्या घरादाराचे पत्रे तुम्हाला आता विकून त्याने आपला संसार चालवावा अशा पद्धतीची तुमची भावना आहे का? या सर्व गोष्टीचं उत्तर राज्याच्या सरकारला द्यावंच लागणार आहे. सरकारला आता कुठल्याही किमतीमध्ये सुट्टी नाही. सरकार या महत्त्वाच्या विषयाकडं, या महत्त्वाच्या प्रश्नाकडं, या महत्त्वाच्या आज निर्माण झालेल्या परिस्थितीकडं लक्ष ठेवून सरकारने निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. मंत्र्यांनी केवळ बांधावर फिरवून फोटो सेशन करून चालणार नाही किंवा पत्रकार परिषदा घेऊन आमचं सरकार खंबीर उभं आहे. कुठं उभं आहे तुमचं सरकार? कोणाच्या पाठीशी उभं आहे आणि काय करताय तुम्ही? राज्यातल्या शेतकऱ्याला सध्या तुमचा जो आता काय दोन हजार कोटी अडीच हजार कोटी रुपयाची तुम्ही तरतूद केली आहे त्याचा हिशोब केला तर त्या शेतकऱ्याच्या खात्यावर प्रति गुंठा पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी रुपयापेक्षा जास्त पैसे पडणार नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि असं जर तुम्ही या आता या वेळेला केलं तर महाराष्ट्रातला शेतकरी आता गप्प बसणार नाही. महाराष्ट्रातला शेतकरी खूप खवळून उठलेला आहे, जीवावर उदार होऊन आता उठलेला आहे. सरकारच्या दरबारामध्ये लोकशाही मार्गानं आंदोलन करण्यासाठी तोही आता सज्ज झालेला आहे. त्यामुळं devendrafadanvis साहेब पैसे नाहीत हे कारण सांगू नका. अजित पवारजी पैसे नाहीत असं म्हणू नका. eknathshinde साहेब पैसे नाहीत अशा गोष्टी करू नका. तुमच्याकडे निवडणुकीत ही पैसे नव्हते, पण तुम्ही एक लाख कोटी काढून अगदी तीन तीन महिन्याचे ॲडव्हान्स पैसे ॲडव्हान्स पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यावर टाकले. आणि हे सगळे जे महाराष्ट्रातले लाडके भाऊ आहेत शेतकरी, लाडके भाऊजी आहेत शेतकरी, लाडके आजोबा आहेत शेतकरी, लाडके पंजोबा आहेत शेतकरी, लाडके नातू आहेत शेतकरी, या शेतकऱ्याला सुद्धा एक लाख रुपये एक लाख कोटी रुपये कर्ज उचलून तुम्हाला मदत करावीच लागेल. ती तुमची जबाबदारी आहे. ही जबाबदारी जर तुम्ही पार पाडणार नसाल तर महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये तुम्हाला सरकार म्हणून फिरता येणार नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.